अरे आज असे तिरंगा घेऊन तू का फिरत आहे आज तर 15 ऑगस्ट नाही 26 जानेवारी नाही तरी तू अशी तिरंगा घेऊन फिरत आहे हो मला माहित आहे आज 15 ऑगस्ट नाही 26 जानेवारी नाही पण आज भारताचा संविधान जन्मदिवस आहे

संविधानाने खरे स्वातंत्र्य आपल्याला दिले त्यात भाषण स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य सभा देण्याचा अधिकार संघटना स्थापन करण्याचा अधिकार देशात कायद्याने प्रवास करण्याचा अधिकार निवासाचा अधिकार व्यवसाय किंवा पेशा करण्या